पाहूया प्रभाग क्रमांक 9 मधील प्रमुख लढत. अ जागा अनुसूचित जाती कांबळे बाबा बाळू बहुजन समाज पक्ष, उमेश राम खंदारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शुभम राम तांदळे शिवसेना, बनसोडे सिद्धार्थ अण्णा राष्ट्रवादी, वाळके कमलेश दशरथ भारतीय जनता पार्टी, ॲडव्होकेट धम्मराज साळवे राष्ट्रवादी, सूर्यवंशी सागर गोपाळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, कांबळे भिकाराम किसन रिपब्लिकन सेना, बनसोडे अशोक मामा चंद्रकांत वंचित बहुजन आघाडी, कांबळे प्रवीण रामभाऊ अपक्ष, तेलंगी अक्षय संजय अपक्ष. ब जागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, मिनाज फारूक इनामदार भारतीय जनता पार्टी, कुरेशी समरीन रफिक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, डॉक्टर वैशाली घोडेकर लोंढे राष्ट्रवादी, अनिता संजय मांगोडेकर शिवसेना, शेख आझमा इम्रान राष्ट्रवादी. क जागा सर्वसाधारण महिला मनीषा सुमंत गरुड भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, बोचकुरे बेबी चंद्रकांत राष्ट्रवादी, भोसले आशा हनुमंत बहुजन समाज पार्टी, मासुळकर शीतल समीर भारतीय जनता पार्टी, मासुळकर सारिका विशाल राष्ट्रवादी, साळवे सरला विजय वंचित बहुजन आघाडी, छाया संजय जगदाळे अपक्ष, कांचन रवी वाघमारे गव्हाणे अपक्ष, शेख अलीशा अजीज अपक्ष, रेश्मा रहीम सय्यद अपक्ष. ड जागा सर्वसाधारण सद्गुरू महादेव कदम भारतीय जनता पार्टी, जाधव गणेश सुधाकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, ॲडव्होकेट अशोक धायगुडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भोसले राहुल हनुमंतराव राष्ट्रवादी, महेश रामराव मासुळकर राष्ट्रवादी, कांबळे रेखा ईश्वर वंचित बहुजन आघाडी, कांबळे मंगल भिकाराम अपक्ष, जैद शेख अपक्ष. उमेदवारांची गर्दी, कोणाशी लागणार नगरसेवक पदी वर्णी अशी परिस्थिती या प्रभागात पाहायला मिळतीये. तर तुमच्या मते यंदा नगरसेवक म्हणून इथून कोण निवडून येईल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.